36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 27 एप्रिल 2025ला जिल्हा नाशिक शहरात गुन्हे शाखा पोलीस पथकास गुप्त माहिती मिळाली. गिरणारे गावाकडून गंगापूर गावमार्गाने नाशिक शहरामध्ये गोवंश जातीच्या गायींची कत्तलकरिता घेऊन येणारे अशी माहिती कळताच गुन्हे शाखा पोलिसांनी ही माहिती तात्काळ वरिष्ठ पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन गुन्हे शाखा पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगोडे यांनी भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड, नाशिक येथे सापळा रचून थांबले असून गुप्त माहितीच्या आधारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 15 FV 9724 हे वाहन गंगापूर गावाकडे येताना थांबवलं असता त्या वाहनामध्ये 6 जिवंत गोवंश जातीच्या गायी कत्तलीकरिता घेऊन जाणारे जनावरे दिसून आले. सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे, वय 42, राहणार पिंपळ, तालुका जिल्हा नाशिक आणि दुसरा आरोपी अरकाण उर्फ पप्पू अजित कुरेशी, वय 24, राहणार मदिनानगर, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेऊन जनावरे सादिकनगर वडाळा रोड येथे निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीकरिता घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर या दोन्ही आरोपींना 6 गोवंश जिवंत गायी जनावरांसह 5,60,000 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय व पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदर महत्त्वपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलन गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.